नमस्कार, मी गणपत रेड्डी बोलतो. आजचा मोर्चा 20 जून 2024ला सामाजिक वनीकरण कार्यालयावर काढण्याचा उद्देश हे आहे की बांधावर वृक्ष लागवड करण्यासाठी शेतकऱ्यांना 1.5 लाख रुपये हे अनुदान मिळते कमीत कमी. मग हे प्रत्येक तालुक्याला त्यांचे ऑफिस नाहीत आणि ते ऑफिस नसल्यामुळं ते संबंधित डिपार्टमेंटचे अधिकारी राहत नाहीत. मग मग आम्ही मागं याला त्याच काढला, आम्ही मागं 10-12 दिवसाखाली मोर्चा काढला होता. पण त्यांनीसुद्धा म्हणले, बाबा तुम्हाला आम्ही हे परवानगी देऊ. मग त्यांनी आम्हाला असं सांगितलं, बाबा आमच्याकडे वेळ नाही, ते नाही. मग आम्ही स्वतः आज कलेक्टर साहेबासोबत चर्चा केल्या, साहेब ही यांचं जे काही व्यवहार आहे हे संपूर्ण कागदावर आहे आणि यांचे प्रचंड प्रमाणामध्ये बोगस कामं आहेत आणि परंतु जे काही खरे लाभधारक आहेत शेतकरी, पण यांना अजिबातही या अधिकाऱ्याला काय देणं घेणं नाही. म्हणून मग स्वतः जिल्हाधिकारी साहेबांना सांगितले की बाबा कोण्याही हालतीमध्ये 8 दिवसापर्यंत आम्ही यांची चौकशी करू आणि संबंधित अधिकारी चौकशी करू. मग त्यांनी असं आम्हाला आश्वासन दिले.
नमस्कार, मी प्रल्हाद जिट्टेवाड, राहणार बरबडा. महाराष्ट्र शासनानं 2019मध्ये 33 कोटी वृक्ष लागवड करण्यासाठी जे सामाजिक न्याय विभागातर्फे आणि फॉरेस्ट डिपार्टमेंटतर्फे जे वृक्ष लागवड होत आहे, हे नांदेड जिल्ह्यामध्ये 6 ते 7 ठिकाणी जे सामाजिक न्याय विभाग वनीकरणाचे जे गट नंबर आहेत, त्या गट नंबरमध्ये एकही वृक्ष लागवड न करता 2019पासून आजपर्यंत या डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांनी व कर्मचाऱ्यांनी नांदेड जिल्ह्यामध्ये करोडो रुपयाचा भ्रष्टाचार केलेला आहे. आणि एका बाजूला शासन म्हणते की वृक्ष लावा, देश वाचवा, आणि जो शेतकरी वृक्ष लागवड करण्यासाठी तयार आहे त्या शेतकऱ्यांना हेच अधिकारी आणि हेच शासन त्यांच्या बांधावर लागवड करण्यासाठी फायली मंजूर करत नाही. हे शासनाचं दुट्टप्पी धोरण चालत आहे. एकतर कागदोपत्री सांगायचं की आम्ही वृक्ष लागवड करण्यासाठी एवढा निधी मंजूर करत आहोत, एवढा खर्च करत आहोत, ते फक्त की हे जे निधी आहे ते शेतकऱ्यांसाठी एक देखाव करत आहेत आणि स्वतःचे खिसे भरत आहेत. यांच्या विरोधामध्ये आमची एकच मागणी आहे की ज्या भ्रष्टाधिकाऱ्यांनी वृक्ष लागवड न करता बिलं उचलले आहेत त्यांना तात्काळ निलंबित करण्यात यावं आणि त्यांच्या अवैध प्रॉपर्टी चौकशी करण्यात यावी. आणि दुसरं सर्वात महत्त्वाची मागणी की आमच्या शेतकरी बांधवांना बांधावर वृक्ष लागवड करण्यासाठी जे सामाजिक वनीकरणातर्फे जे अनुदान भेटते ते अनुदानाचा मावेजा भेटावा, ही आमची सर्वात मेन मागणी आहे. आणि ही कलेक्टर साहेबांना आम्ही ही निवेदन रोवून रितसर लोकशाही पद्धतीने आम्ही मागणी केली आहे. जर कलेक्टर साहेबांनी ह्या आमच्या मागणीची दखल नाही घेतली तर येत्या 15 ते 20 दिवसामध्ये काळा रोडवर, नायगाव नरसी रोडवर काळा या ठिकाणी रास्ता रोको करण्यात येणार आहे. ही आम्ही कलेक्टर साहेबांना पण आमची दखल घेऊन तुम्ही आमच्या मागण्या तुम्ही शिंदे शासनावर पाठवशाल, कलेक्टरसोबत पाठवशाल अशी मी विनंती करतो आणि मी थांबतो माझे दोन शब्द.